नमस्कार मंडळी, जागर दृष्टी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एक अशी हृदयद्रावक आणि विचार करायला लावणारी घटना जाणून घेणार आहोत, जी आपल्या प्रत्येकाच्या मनाला भिडेल आणि आपल्याला आयुष्याकडे, शिक्षणाकडे आणि पालक किंवा मुलांच्या नात्याकडे नव्याने पाहायला भाग पाडेल. ही गोष्ट आहे sadhana bhosale नावाच्या एका 17 वर्षीय मुलीची, जिने आपल्या स्वप्नांसाठी मेहनत केली, पण एका क्षणाच्या रागात, एका चुकीच्या निर्णयामुळे तिचं आयुष्यच संपुष्टात आले. चला, ही संपूर्ण घटना सविस्तर जाणून घेऊया आणि शिकूया की मार्क्स म्हणजे सगळं काही नाही, त्या पलीकडे सुद्धा एक सुंदर जग आहे. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गावामध्ये घडलेली ही घटना अंगावर शहारे आणणारी आहेत. dhondiram bhosale हे गावातल्या एका खाजगी शिक्षण संस्थेत शिक्षक म्हणून काम करतात. समाजामध्ये त्यांची एक वेगळीच ओळख होती. त्यांचे वडील भगवान भोसले हे त्या शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आणि गावचे माजी पोलीस पाटील होते. त्यांची पत्नी प्रीती या गावच्या माजी सरपंच. धोंडीराम आणि प्रीती यांना दोन मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी. साधना. साधना ही 12वी सायन्सच्या वर्गात शिकत होती. तिचं स्वप्न होतं डॉक्टर बनण्याचं. लहानपणापासून ती यासाठी मेहनत करत होती. अभ्यासात हुशार, 10वीला 95% गुण मिळवणारी साधना खरोखरच जिद्दी आणि मेहनती होती. साधनाच्या शिक्षणामध्ये कोणताही अडथळा येऊ नये म्हणून तिच्या पालकांनी तिला आटापाडीच्या एका कॉलेजच्या वसतिगृहामध्ये दाखल केलं होतं. ती तिथेच राहून शिकत होती. 12वीची परीक्षा झाल्यानंतर साधना काही दिवसांसाठी आपल्या नेलकरंजी गावी घरी आली. याच दरम्यान तिच्या नीट परीक्षेचा निकाल लागला, पण दुर्दैवाने त्या परीक्षेमध्ये साधनाला तिच्या अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाले. मग त्यानंतर घाबरत घाबरत तिने ही गोष्ट आपल्या वडिलांना म्हणजेच धोंडीराम यांना सांगितले आणि इथूनच सुरू झाला एक असा वाद ज्याने साधनाचं आयुष्य संपवून टाकलं. धोंडीराम यांना साधनाच्या कमी गुणांमुळे प्रचंड राग आला. शिक्षणाचं महत्त्व इतरांना शिकवणारे हे शिक्षक स्वतःच्या मुलीवरच तुटून पडले. त्यांच्यात आणि साधनामध्ये जोरदार वाद सुरू झाला. धोंडीराम तिला म्हणाले, इतका खर्च तुझ्यावर करतो आणि तू असं अपयश आणतेस, तू कशी डॉक्टर होणार, तुझं आयुष्य कसं चालणार? रागाच्या भरामध्ये साधनानेही आपल्या वडिलांना उलट उत्तर दिलं. ती म्हणाली, पप्पा, तुम्हालाही लहानपणी कमी गुण मिळाले असतील, तुम्ही काय कलेक्टर झालात का? शिक्षकच झालात ना? साधनाचं हे बोलणं धोंडीराम यांना इतकं लागलं की त्यांचा राग अनावर झाला. रागाच्या भरामध्ये त्यांनी घरातील लाकडी खुंटा उचलला आणि साधनावर हल्ला केला. त्यांनी तिला बेदम मारहाण केली. इतकंच नाही तर तिच्या पोटात लाथाबुक्क्या घातल्या. साधनाची आई प्रीती यांनी मध्यस्थी करून त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. काही वेळासाठी धोंडीराम शांत झाले, पण पुन्हा रात्री त्यांनी साधनाला मारहाण केली. तिच्या अंगावर जखमा, सूज आणि मारहाणीच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या.
दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी योग दिनानिमित्त धोंडीराम शाळेतील कार्यक्रमासाठी निघून गेले, पण त्यांनी साधनाला रुग्णालयात नेण्याचा कोणताही प्रयत्न केला नाही. साधना बेशुद्ध अवस्थेत घरातच पडून होती. दुपारपर्यंत तिला शुद्ध न आल्याने कुटुंबियांनी तिला सांगलीच्या एका खाजगी रुग्णालयात नेलं, पण तिथे तिला दाखल करताना त्यांनी खोटं कारण सांगितलं की साधना बाथरूममध्ये पडली होती. डॉक्टरांनी तपासणी केली, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. उपचार सुरू होण्यापूर्वी साधनाचा मृत्यू झाला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये सत्य उघड झालं. साधनाचा मृत्यू बाथरूममध्ये पडल्याने नव्हे, तर मारहाणीमुळे झाला होता. तिच्या शरीरावर मारहाणीच्या अनेक खुणा आढळल्या. या धक्कादायक खुलाशानंतर साधनाची आई प्रीती यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी dhondiram bhosale यांना अटक केली, पण तोपर्यंत साधनाचं आयुष्य संपलं होतं. मंडळी, ही घटना फक्त साधना आणि तिच्या कुटुंबापुरती मर्यादित नाही, तर ही आपल्या समाजातील एक भयंकर वास्तव समोर मांडते. पालकांचं स्वप्न असणं चुकीचं नाही, पण स्वप्न मुलांवर लादणं, त्यांच्या चुका समजून न घेता त्यांना शिक्षा करणं हे कोणत्याही नात्याला शोभत नाही. साधनाचं स्वप्न होतं डॉक्टर बनण्याचं. ती मेहनती होती, हुशार होती, जिद्दीसुद्धा होती, पण एका क्षणाच्या रागात, एका बापाच्या अहंकारामध्ये तिचं स्वप्नच नाही तर तिचं संपूर्ण आयुष्यच संपलं. आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे जे वडील स्वतः शिक्षक होते, समाजामध्ये सन्मानाने वावरत होते, त्यांनीच आपल्या मुलीला इतकं मारलं की ती जगातून निघून गेली. ही घटना आपल्याला प्रश्न विचारायला लावते की मुलं अशा दबावाखाली जगत आहेत, किती मुलं अभ्यासाच्या ओझ्याखाली आपला आत्मविश्वास गमावत आहेत. पालक म्हणून आपण मुलांचे मार्गदर्शक बनायला हवं. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा दबाव न टाकता अपयश ही आयुष्याची शेवटची पायरी नाही, अपयशातून उभं राहण्याची ताकद मुलांना देणं, त्यांना आधार देणं हीच खरी पालकांची जबाबदारी आहे. आपण सगळ्यांनी मिळून हा संदेश पसरवायला हवा की आपल्याला परीक्षेत मिळणारे गुण किंवा मार्क्स म्हणजे सगळं काही नाही, त्या पलीकडे सुद्धा एक सुंदर जग आहे. मुलांना त्यांच्या स्वप्नासाठी प्रोत्साहन द्या, त्यांच्या चुका समजून घ्या आणि त्यांना आयुष्य जगण्याची प्रेरणा द्या. साधनाच्या या हृदयद्रावक कहाणीनंतर आपण सगळ्यांनी एक गोष्ट ठरवायला हवी. आपण आपल्या मुलांना आधार देऊ, त्यांच्यावर विश्वास ठेवू आणि त्यांना आयुष्यात पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देऊ. मंडळी, साधनाच्या वडिलांना म्हणजेच dhondiram bhosale यांना पोलिसांनी तर अटक केलेली आहे, परंतु त्यांना आता काय शिक्षा मिळायला हवी हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जागरदृष्टीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या समाजामध्ये जागरूकता पसरवण्यासाठी, बदल घडवण्यासाठी आपण सगळे मिळून एक पाऊल पुढे टाकूया. धन्यवाद आणि भेटूया पुन्हा एका नवीन विषयासह.